नमस्कार. आता शर्वरीचं बिंग सगळ्यांसमोर फुटलेलं असतं. आता सर्वजण शर्वरीला खूप काही बोलत असतात. मालती तर खूप काही बोलत असते की तू खोटारडी आहेस, तू असं कसं वागू शकतेस. तेवढ्या जानकी तिथे ज्योतिकाला घेऊन येते आणि घडलेला सगळा पका प्रकार घरच्यांना सांगते. आता मालती म्हणते, या बाईला, या ज्योतिकाला आधी पोलिसांच्या ताब्यात द्या. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, थांबा काकू, आधी हिने हे असं का केलं, कशासाठी केलं आणि कोणाच्या सांगण्यावरून केलं हे सगळं हिला सांगू द्या, मग आपण हिला पोलिसांच्या ताब्यात देऊया. तेव्हा ज्योतिका घाबरते. तेव्हा जानकी म्हणते, हो बोल ज्योतिका, हे सगळं तू कोणाच्या सांगण्यावरून केलं आहेस, आत्ताच्या आत्ता बोल. आता ज्योतिका काही बोलायला तयार नसते. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, जानकी ही असं ऐकणार नाही, हिला पोलिसांच्या ताब्यात द्या, ही लगेच बोलायला लागेल. आता ऐश्वर्यासुद्धा तिथे असते. आता ऐश्वर्या पुरती घाबरलेली असते, काय करावं हे तिला समजत नसतं. जानकी बोलते, बोल बोल ज्योतिका, तू हे कुणाच्या सांगण्यावरून केलं होतंस? तेव्हा आता ज्योतिका म्हणते, सांगते, पण मला प्लीज पोलिसांच्या ताब्यात देऊ नका, मी सगळं हे पैशासाठी केलं होतं, मला पैशांची गरज होती म्हणून मी हे सगळं केलं होतं. तेव्हा जानकी म्हणते, ते तर आम्हाला माहीतच आहे, तू हे सगळं पैशासाठी केलं होतंस, पण तुला हे कोणी करायला सांगितलं होतं, कोणाच्या सांगण्यावरून तू हे केलंस हे सांग. आता ज्योतिका म्हणते, सांगते. आणि ज्योतिका आता शेवटी ऐश्वर्याचं नाव घेते. मी हे सगळं ऐश्वर्याच्या सांगण्यावरून केलं होतं, मला ऐश्वर्याने हे सगळं करायला सांगितलं होतं, ऐश्वर्याने त्यासाठी मला पैसे दिले होते. ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. आता ऐश्वर्याचं नाव घेतात, सारंग जोरात म्हणतो, काय ऐश्वर्या? आता मालती आणि शर्वरी उठतात आणि येऊन ऐश्वर्याच्या सटासट थोबाडीत वाजवतात आणि म्हणतात, तू तू सांगितलंस करायला, अगं लाज नाही वाटत, माझ्या भावनांशी खेळायला तुला लाज नाही वाटली का, असं शर्वरी म्हणते. मालती म्हणते, या ज्योतिकाबरोबर तुमच्या सुनेलासुद्धा सुमित्रा रणदिवे पोलिसांच्या ताब्यात द्या, कारण तिने गुन्हा केला आहे, एका बाईला फसवलं आहे, म्हणजेच माझ्या सुनेला शर्वरीला तिने फसवण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणून तुमच्या सुनेला ऐश्वर्याला सुद्धा पोलिसांच्या ताब्यात द्या. तेव्हा जानकी म्हणते ऐश्वर्याला, तुझी हिंमत कशी झाली, तू शर्वरी वणजनच्या भावनांशी कशी खेळू शकतेस, अगं लाज नाही वाटली तुला असं वागताना, आत्ताच्या आत्ता हिला पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे. तेव्हा लगेच सारंग पण पुढे येतो आणि म्हणतो, ऐश्वर्या तुमच्याकडून मला ही अपेक्षा नव्हती, तुम्ही असं कसं वागू शकता, तुम्ही असं कधी कराल असं मला वाटलंच नव्हतं. आता नाना, ऋषिकेश, सुमित्रा सर्वच जण ऐश्वर्याला बोलतात. तेव्हा आता ऋषिकेश त्या ज्योतिकाला घेऊन पोलीस स्टेशनला जातो आणि ज्योतिकाला चांगलाच धडा शिकवतो. तिला अटक होते आणि आता ऐश्वर्याला सुद्धा जानकी पोलीस स्टेशनला घेऊन चाललेली असते. सारंग म्हणतो, जा जा वहिनी हिला घेऊन, ही त्याच लायकीची आहे, हिला किती समजावलं तरी हिला काही कळणार नाही. आता शेवटी ऐश्वर्या ही रस्त्यावर आलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.